सुजय विखे यांच्या माध्यमामधून आम्ही काँग्रेसवरती सर्जिकल स्ट्राईक करून काँग्रेसला हलवून टाकलंय असा उपरोधिक टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना लगावलाय. ते अहमदनगरमध्ये आयोजित प्रचार सभेमध्ये बोलत होते. सुजय विखे यांच्या माध्यमामधून आम्ही काँग्रेसवरती सर्जिकल स्ट्राईक करून काँग्रेस हलवून टाकली आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉ. सुजय विखे यांच्या प्रचार सभेमध्ये देवेंद्र फडणवीस बोलत होते. मोदींची मागची सभा याच मैदानावरती झाली होती. यावेळी नगर आणि शिर्डीची जागा जिंकली होती. यावेळीही तेच होणार, दोनही जागा प्रचंड मतांनी जिंकणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले की कधी कधी निवडणुकीच्या माध्यमामधून आपल्याला काँग्रेसवरती सर्जिकल स्ट्राईक करावा लागतो, तो आपण सुजय विखेंच्या माध्यमामधून केला आहे आणि पुरी काँग्रेस हलवून टाकली आहे. या देशाला विकासाकडे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच नेऊ शकतात. राष्ट्रीयता काय असते, सुरक्षा काय असते हे दाखवून देणाऱ्या मोदींच्या पाठीशी महाराष्ट्र उभा राहणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमामधून कुकडी निळवंडे येथील प्रकल्पाचे काम मार्गी लावलंय. त्यासाठी निधी देऊन या प्रकल्पाचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे काही दिवसातच हा भाग सुजलाम सुफलाम होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. आज या भव्य सभेला या ठिकाणी संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारत देशाचे आपले लाडके पंतप्रधान आणि भारताचे प्रधान चौकीदार श्री नरेंद्र मोदीजी, माननीय रामदास आठवलेजी, गिरीश महाजनजी, राम शिंदेजी, विजयराव औटी, खासदार दिलीप गांधीजी, शिवाजीराव कर्डिले, मोनिकाताई राजळे, स्नेहलताताई कोल्हे, बाळासाहेब मुरकुटे, बबनराव पाचपुते, बाळासाहेब वाकळे, चंद्रशेखर कदम, अण्णासाहेब म्हस्के, अभयजी आगरकर, भानुदाजी बेरड, शशिकांतजी गुडे, सुनीलजी साळवे, रवींद्रजी कोठारी आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले उमेदवार, शिर्डीचे उमेदवार खासदार सदाभाऊ लोखंडे आणि त्यासोबत नगरचे उमेदवार तरुण तडफदार डॉक्टर सुजय विखे. आदरणीय प्रधानमंत्री जी, 5 वर्ष पूर्व इसी जगह पर आपने लोकसभा की सभा ली थी और ऐसी ही भीड़ उस समय थी, आज उससे भी ज्यादा भीड़ है। और आपकी एक सभा के कारण उस समय नगर और शिरडी ये दोनों सीटें बीजेपी शिवसेना जीती थी और आज ये लोग बता रहे हैं दिन भी वही है, जगह भी वही है। और मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं, पिछले बार से ज्यादा वोट लेकर ये दोनों सीटें हम जीतेंगे। बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे, एकीकडे आपण निवडणुकीमध्ये उतरलो आहे आणि दुसरीकडे विरोधकांची परिस्थिती काय आहे. राष्ट्रवादीचे कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले आणि 7 दिवसामध्ये 12वा खेळाडू म्हणून परत गेले, म्हणाले मी लढतच नाही. काय परिस्थिती आहे? एकीकडे त्यांची अवस्था ही आहे आणि दुसरीकडे आपण मात्र एक युवा बॅट्समन उतरवलाय, जो डॉक्टर आहे, जो या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतक्या चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांकरता नेतृत्व देणार आहे. आणि आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे, खासदार गांधींनी देखील चांगलं काम केलं होतं. गांधीजी चिंता करू नका, आम्ही तुमच्याही पाठीशी उभे राहणार आहोत. पण कधी कधी निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काँग्रेस पक्षावर सर्जिकल स्ट्राईक करावा लागतो. तो सुजय विखेच्या माध्यमातून एक सर्जिकल स्ट्राईक आपण केला आणि त्यातनं उभी काँग्रेस आपण हलवून टाकली. मला विश्वास आहे या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे असेल किंवा आमचे सदाभाऊ असतील, खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद हा आपल्याला लाभलेला आहे. आणि मी बंधू भगिनींनो आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 4 वर्षामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून मग तो कुकडीचा प्रश्न असो, तो निळवंडेचा प्रश्न असो, तो या ठिकाणी निळवंडे 2चा प्रश्न असो, या प्रत्येक प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात आपण निधी दिलाय, त्याला मान्यता दिली आहे, त्याची कामं सुरू केली आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने राज्य सरकारला इतकी मदत केली आहे की ज्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये हा सगळा भाग सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं बंधू भगिनींनो, खासदार साहेब आधी जे होते आदरणीय बाळासाहेब विखे पाटील हे नेहमी या ठिकाणी सांगायचे की जे पश्चिमी वाहिन्यांचं पाणी आहे ते जर या भागामध्ये आलं तर हा सगळा भाग सुजलाम सुफलाम होऊ शकतो. आणि खऱ्या अर्थानं नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून अशाच प्रकारचा प्रकल्प हाती घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी केलं की ज्याच्या माध्यमातून या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करणार आहोत. मला सांगितलं पाहिजे, या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना आम्ही 2384 कोटी 2384 कोटी रुपयाची मदत केली आणि वेगवेगळ्या वेळी संकट आले, मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दुष्काळासारखं संकट आलं तर मोदी साहेब आपल्या पाठीशी उभे राहिले आणि त्या माध्यमातून हजारो कोटी रुपये दुष्काळाचा सामना करण्याकरता या महाराष्ट्राला त्यांनी दिले. आज राष्ट्रीय महामार्गाकरता 8000 कोटी रुपये मिळाले, ग्राम सडक योजनेत 757 कोटी रुपये मिळाले. वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये आपण आणले. आणि मला सांगताना आनंद वाटतो, सुपा पारनेरमध्ये या भागामध्ये मोठी इंडस्ट्रियल इस्टेट आपण उघडली आणि केवळ इंडस्ट्रियल इस्टेट सुरू करून आपण थांबलो नाही, आज मोठे मोठे उद्योग त्या ठिकाणी आले आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून सामान्य तरुणाईच्या हाताला काम देण्याचं आपण सुरू केलं आहे. मी तुम्हाला एवढाच विश्वास देण्याकरता आलो आहे, ज्या प्रचंड संख्येनं आपण उपस्थित आहात बंधू भगिनींनो, या देशाला खऱ्या अर्थानं विकासाकडे कोण नेऊ शकतं तर आपल्या कोणाच्याही मनात शंका नाही आहे, ते केवळ आणि केवळ मोदीजी नेऊ शकतात. बंधू भगिनींनो, 5-7 दिवसापूर्वी राहुल गांधी आपल्या 2-3 मित्रांना घेऊन उभे राहिले आणि म्हणाले, मला सांगा, एका मित्राला विचारलं, मला सांगा माझा चेहरा मोदींसारखा दिसतो का? तो म्हणाला नाही. मग दुसऱ्याला विचारलं, माझा चेहरा मोदींसारखा दिसतो का? तो म्हणाला नाही. मग तिसऱ्याला विचारलं, का मी मोदींसारखा दिसतो का? म्हणाले नाही. मग म्हणाले मला समजतच नाही, मी जिथे जातो तिथे लोक मोदी मोदी का ओरडतात? ही अवस्था बंधू भगिनींनो आज राहुल गांधींची आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ह्यांची अवस्था पस्त आहे. आणि हा उभा महाराष्ट्र ज्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रीय अस्मिता काय असते, या भारताची सुरक्षा काय असते, पाकिस्तानला त्याची जागा दाखवून देणारे आमचे नेते मोदीजी यांच्या पाठीमागे उभा महाराष्ट्र उभा राहील, हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.
लोकसभा मतदारसंघामधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉ. सुजय विखे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नगरला प्रचार सभा घेण्यासाठी आले होते. सभेला पंतप्रधान मोदींसमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे, विधानसभेचे उपसभापती विजय औटी, पालकमंत्री राम शिंदे, उपनेते अनिल राठोड, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार दिलीप गांधी यांच्यासह भाजप आमदार आणि महायुतीचे जिल्हाध्यक्ष आणि उमेदवार हजर होते.
सगळे युवक मित्रांनो, सन्मान्य उपस्थित असलेले सर्व देशामधून आलेले मीडिया, टेलिमीडिया, प्रिंट मीडिया, सर्वप्रथम आज या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मला असं वाटतं की आपण या महाराष्ट्रामधल्या होणाऱ्या माननीय मोदी साहेबांच्या सभेचा उच्चांकाचा रेकॉर्ड तोडलेला आहे. या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आलेला आहात. येत्या 23 तारखेला मी आपल्याला एवढीच विनंती करतो, वेळ फार कमी आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचणार आहेत. माननीय पालकमंत्री साहेबांना देखील आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की या नगर जिल्ह्याच्या युवकांच्या भविष्यासाठी, या नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि या नगर जिल्ह्याच्या संपूर्ण विकासासाठी येत्या 23 तारखेला आपण मला त्या ठिकाणी मतदान टाकून, माझ्यावर विश्वास टाकून मला आपला आशीर्वाद द्या. एक मुलगा या नात्याने, एक भाऊ या नात्याने, एक मित्र या नात्याने त्या ठिकाणी या लोकसभेला मला काम करायची संधी द्या. मी विश्वास देतो की जे जे आश्वासनं मी माझ्या काही दौऱ्यांमध्ये दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करून दाखवेल आणि या नगर जिल्ह्याला विकासपथावर त्या ठिकाणी नेऊन दाखवेल. एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. जसं आपल्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांची गरज आहे, तसंच आपल्या या जिल्ह्याच्या युवकांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला मला वाटतं की या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटलाची गरज लागणार आहे. म्हणून आपल्याला फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्याला सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
गणेश राठोड, C 24 तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.